मंडळी, शालेय जीवनाचा टप्पा ओलांडून कॉलेज जीवनात एंट्री करण्याचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीचा निकाल. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळाच्या वतीनं दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षासाठी घेण्यात आलेल्या परीक्षांचा निकाल काल दुपारी एक वाजता लागलाय. यंदाच्या वर्षी इयत्ता दहावीच्या परीक्षेमध्ये कोकण विभागानं बाजी मारली असून कोकण विभागाचा निकाल तब्बल नव्याण्णव पूर्णांक शून्य एक टक्के इतका लागलाय. तर सर्वात कमी निकाल नागपूर विभागाचा लागला असून नागपूरचा निकाल चौऱ्याण्णव पूर्णांक त्र्याहत्तर टक्के इतका लागलाय. नेहमीप्रमाणे यंदाच्या वर्षी सुद्धा दहावीच्या परीक्षेच्या निकालात मुलींनीच बाजी मारली असून उत्तीर्ण मुलींची टक्केवारी सत्त्याण्णव पूर्णांक एकवीस टक्के इतकी आहे, तर मुलांचा निकाल आहे चौऱ्याण्णव पूर्णांक छप्पन्न टक्के. एकूणच काल एक वाजता संपूर्ण राज्यात दहावीचा निकाल जाहीर झाला असून आता प्रत्येक विद्यार्थ्याच्या समोर पुढे काय असा प्रश्न उभा राहिला असेल. त्यासाठीच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दहावीनंतर करिअरचे काय पर्याय असू शकतात, दहावीनंतर काय शिक्षण घ्यायला हवं ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर बघा मंडळी, दहावीनंतर शाखा किंवा कोर्स निवडताना सगळ्यात महत्त्वाच्या दोन गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. त्या म्हणजे विद्यार्थ्याची आवड आणि क्षमता. कोर्स निवडताना या दोन गोष्टींचा आपण विचार नाही केला तर नंतर पश्चाताप होण्याची शक्यता जास्त असते. त्याचं कारण म्हणजे आवड नसेल तर मन लागत नाही आणि क्षमता नसेल तर तो कोर्स किंवा अभ्यासक्रम विद्यार्थ्याला झेपत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांनी आपली आवड आणि क्षमता या दोन गोष्टी पाहूनच कोर्स निवडावा. आता सगळ्यात पहिल्यांदा तर दहावी नंतर कोणकोणत्या संधी असतात हे आपण समजावून घेऊयात. दहावी नंतर विद्यार्थ्यांना काही डिप्लोमा कोर्सेस किंवा सर्टिफिकेट कोर्सेस करता येतात. त्याचबरोबरीने अकरावी बारावी करून उच्च शिक्षण देखील घेता येतं. दहावी नंतर विद्यार्थी हे माध्यमिक शाळेतून महाविद्यालयात प्रवेश घेत असतात. त्यामुळे तुम्हाला डिप्लोमा कोर्सेस करायचे आहेत की अकरावी बारावी करून उच्च शिक्षण घ्यायचं आहे हे ठरवावं लागेल. आता सगळ्यात पहिले तर दहावी नंतर कोणकोणते डिप्लोमा कोर्सेस असतात हे आपण पाहूयात. तर बघा, सगळ्यात पहिला असतोय तर तो म्हणजे इंजिनिअरिंग डिप्लोमा. त्यामध्ये मग mechanical, electronics, I T, computer, hardware and networking, civil असे वेगवेगळे ट्रेड्स असतात. डिप्लोमानंतर तुम्हाला पुढे त्या ट्रेडमध्ये इंजिनिअरिंग डिग्रीसुद्धा करता येते. आता त्यानंतर diploma in pharmacy, diploma in hotel management, diploma in travel and tourism, diploma in art teacher, diploma in farm management, agriculture diploma, diploma in interior design, diploma in stenography, diploma in beauty and hair dressing, diploma in fashion design, diploma in dance and music, diploma in garment technology असे बरेच कोर्सेस असतात. यासोबतच मेडिकल लॅबोरेटरी टेक्निशियन हा देखील सर्टिफिकेट कोर्स दहावीनंतर तुम्हाला करता येतोय. या व्यतिरिक्त fine art, photography, videography, graphic design, video editing, food processing असे छोटे मोठे व्यावसायिक कोर्सेस देखील तुम्हाला दहावीनंतर करता येऊ शकतात.
I T I हा देखील कोर्स दहावीनंतर विद्यार्थ्यांसाठी खूप उपयुक्त असतोय. त्यामध्ये fitter, welder, electrician, draughtsman, C N C operator असे कोर्सेस तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त दहावी पास ही शिक्षण मर्यादा असणाऱ्या सगळ्या शासकीय आणि खाजगी नोकऱ्यांच्या परीक्षा सुद्धा तुम्ही देऊ शकता. आता हे झाले दहावी नंतर करता येणारे डिप्लोमा कोर्सेस. आता यानंतर अकरावी बारावी तुम्ही कोणत्या शाखेतून करू शकता किंवा कोणत्या शाखेतून गेल्यावर भविष्यात तुम्हाला कोणत्या क्षेत्रातल्या संधी असू शकता हे आपण समजावून घेऊयात. सगळ्यात पहिली शाखा तर आहे आर्ट म्हणजेच कला. भाषा, साहित्य आणि सामाजिक शास्त्र या संदर्भातील काहीशी ही शाखा आहे. मंडळी, बारावी आर्ट केल्यानंतर तुम्ही थेट बॅचलर ऑफ आर्ट्स या डिग्रीसाठी ॲडमिशन घेऊ शकता. त्यानंतर पुढे जाऊन यामधीलच मास्टर डिग्री करून पी एच डी देखील करू शकता. निदान बी ए करून करता येणारे डिप्लोमा कोर्सेस किंवा डिग्री कोर्सेसही तुम्ही करू शकता, जसं की बी एड किंवा B P Ed, diploma in journalism, M B A, mass media communication, library science degree, ॲक्टिंगची आवड असेल तर डिप्लोमा इन ड्रामा, अगदीच कॉम्प्युटर क्षेत्रात यायचं असेल तर B C A, M C A या डिग्र्यांचे देखील दरवाजे तुमच्यासाठी उघडे असतात. अगदीच तुम्हाला वकील व्हायचं असेल तर तुम्ही एल एल बी किंवा एल एल एम देखील करू शकता. यासाठी मात्र प्रवेश परीक्षा असते. खरं तर आता जवळपास सगळ्याच पदव्यांसाठी प्रवेश परीक्षा आहेत, त्यामुळे त्या परीक्षांबद्दल माहिती घेणं हे तुमचं काम आहे. आता या झाल्या बी ए केल्यानंतर करता येण्यासारख्या गोष्टी. यानंतर आपण आता बारावी आर्ट झाल्याबरोबर थेट काय करता येऊ शकतं हे जाणून घेऊया. बारावी आर्ट नंतर तुम्हाला कायदेविषयक एल एल बी फाईव्ह इयर्सचा कोर्स करता येतो. सामाजिक कार्याची आवड असेल तर B S W, M S W असे कोर्सेस देखील तुम्हाला करता येऊ शकतात. या व्यतिरिक्त फॉरेन लँग्वेज डिप्लोमा देखील करता येतो, जेणेकरून ट्रान्सलेटर म्हणून तुम्ही काम करू शकता. या व्यतिरिक्त बारावी नंतर थेट डिप्लोमा इन एज्युकेशन करून तुम्ही प्रायमरी टीचर सुद्धा होऊ शकता. यानंतर आता आपण बारावी कॉमर्स म्हणजेच बारावी वाणिज्य ही शाखा घेतल्यानंतर काय करता येऊ शकतं हे पाहूयात. बारावी कॉमर्स केल्यानंतर तुम्ही थेट बी कॉम किंवा एम कॉम करून पी एच डी करू शकता किंवा बी कॉम करत करत सी एच्या परीक्षेची तयारी करू शकता. अगदीच मग M B A in marketing किंवा फायनान्स हा कोर्स देखील करू शकता. या व्यतिरिक्त इम्पोर्ट एक्सपोर्ट डिप्लोमा आणि आर्ट शाखेसारखंच लॉ करून वकील किंवा बी एड करून शिक्षकही तुम्हाला होता येऊ शकतं. पुढे बारावी सायन्स म्हणजेच बारावी विज्ञान केल्यानंतरही तुम्हाला भरपूर संधी आहेत. पी सी बी आणि पी सी एम बी हे दोन्ही ग्रुप घेऊन तुम्हाला थेट बी एस सी किंवा एम एस सी या पदवी मिळवता येऊ शकतात. शिवाय B S C agri, B S C dairy technology, B tech agri, B S C horticulture, B S C fisheries, B tech food technology, B S C pharmacy, B S C biotechnology अशा व्यावसायिक डिग्रीला सुद्धा तुम्हाला ॲडमिशन घेता येऊ शकतं. पी सी बी हा ग्रुप घेऊन भविष्यात तुम्ही नीट ही परीक्षा देऊन B H M S, B M S, B U M S, B V S C, M B B S, B D S, M D S अशा डिग्री करून डॉक्टरही बनू शकता. याशिवाय X ray technician, C T scan operator यासारखे पॅरामेडिकल कोर्सेस देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर बारावी सायन्स केल्यानंतर बी एस सी नर्सिंग किंवा डिप्लोमा इन नर्सिंग अशा कोर्सेसला देखील तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता.
अगदीच B S C home science हा देखील तुमच्याकडे एक पर्याय आहे. त्यानंतर बारावी विज्ञान करून बी एम एल टी हा मेडिकल लॅबोरेटरी टेक्निशियनचा कोर्स करून तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय देखील उभारू शकता. त्याचबरोबर बारावी सायन्स करून एन डी एची परीक्षा देऊन संरक्षण दलात मोठ्या पदावर तुम्ही भरती देखील होऊ शकता किंवा बारावी सायन्स या बेसवर एअरफोर्स, नेव्ही आणि आर्मी या तिन्ही दलांच्या डायरेक्ट टेक्निकल नर्सिंग एंट्रीसाठी तुम्ही अर्ज करू शकता. याशिवाय जेई, सी ई टी ह्यासारख्या परीक्षा देऊन डायरेक्ट इंजिनिअरिंग डिग्रींसाठी देखील तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. त्यामध्ये मग mechanical, electronics, I T, computer, civil, architect अशा अनेक शाखांमध्ये तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. याशिवाय मनोरंजन क्षेत्रात ज्यांना आवड आहे असे लोक एफ टी आय या संस्थेची प्रवेश परीक्षा देऊन film making, film editing, cinematography, film processing अशा क्षेत्रात आपलं करिअर करू शकतात. या व्यतिरिक्त हॉस्पिटॅलिटी मॅनेजमेंट, हॉटेल मॅनेजमेंट यासारख्या सेवा क्षेत्रातल्या डिग्रीला सुद्धा तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. आता या सगळ्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना M P S C, U P S C सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे असे विद्यार्थी कोणतीही डिग्री घेऊन या परीक्षेची तयारी करू शकतात. तर बघा, अशा प्रकारे आज आम्ही तुम्हाला बऱ्यापैकी सगळ्याच करिअर ऑप्शन्सची माहिती दिलेली आहे. अजून कोणत्या क्षेत्राबद्दल तुम्हाला माहिती हवी असेल तर त्याबद्दल आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. बाकी दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. तुमच्या भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. सोबतच ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या विशेष भारी यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.